नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाइम्स न्यूज. आत्ताच या ठिकाणी सायबर क्राईम याच्याविषयी अत्यंत मौल्यवान अशी माहिती दिली. दोन मॅडम जे आहेत त्यांनी माहिती दिली आणि जे काही महिला आहेत ते या ठिकाणी उपस्थित होत्या त्यांना सुद्धा खूप छान वाटले. आपण त्यांच्याकडे थोडी प्रतिक्रिया जाणून घेऊया की त्यांना जे सायबर जे क्राईम आहे त्याच्याबद्दल जी माहिती आहे ती सांगितल्यानंतर त्यांची प्रतिक्रिया घेऊया. मॅडम नमस्कार, कसं वाटलं आपल्याला?
सर, आमच्या गंगा रेसिडेन्सीमध्ये हा कार्यक्रम आसमा मॅडम आणि छाया मॅडम यांनी आयोजित केला. त्याच्याबद्दल मी त्यांचे खरंच मनपूर्वक आभार मानते. त्यांची आणि माझी ओळख अशी आहे का माझी मुलगी दहावीला त्यांच्याकडे कॅम्प्युटर क्लासमध्ये होती. त्यांची संस्था जी आहे आशादीप कॅम्प्युटर, एक वडगावला आहे आणि एक आपले तळेगावला आहे आणि दुसरी कामशेतला आहे. तर मी त्याच्यामुळे त्यांची आणि माझी ओळख झाली. मग त्यांनी आम्हाला आमच्या बचत गटाविषयी माहिती विचारली, मी त्यांना माहिती दिली. मग ते आम्हाला सांगितलं का मॅडम बोलते आम्ही तुमच्या इथं बोलते सायबर क्राईम विषयी बोलते थोडी माहिती देण्यासाठी येऊ शकतो का? आम्ही म्हटलं ठीक आहे मॅडम, येऊ शकता. मग आता त्यांनी आम्हाला सांगितलं, कारण काही गोष्टी महिलांना ATM कसं वापरायचं, लिंक कशी ओपन करायची, OTP कशा वापरायच्या, त्याचं पासवर्ड कसं वापरायचं, काय कसं असतं, ते आम्हाला ॲक्च्युली खरं काही जणांना माहिती असतं, काही जणांना नाही माहिती असतं. तर त्याच्याविषयी त्यांनी आम्हाला भरपूर अशी काही माहिती दिली. त्याच्याबद्दल आम्हाला खूप खूप मॅडम आम्हाला तुमचे खूप आभार आहे. आमच्या महिला पण खूप अशा ज्यांना नाही माहिती पडलं त्यांना तुम्ही ज्या गोष्टी सांगितल्या त्याबद्दल मी तुमचे खरंच आभार मानते. आणि आम्हाला म्हणजे ह्या गोष्टी माहिती पडल्या, जागरूक झालो आम्ही, त्याबद्दल आम्हाला बरं वाटतं. तुम्ही इथं आलं आणि तुम्ही अशीच आम्हाला आणखीन माहिती देत राहा असं मी तुम्हाला सांगते.
धन्यवाद.
समोरच्या व्यक्तीला गेस करणं हे अवघड गेलं पाहिजे. त्याच्यानंतर ईमेल, ज्यांच्याकडे मोबाईल आहे त्यांच्याकडे सगळ्यांकडे ईमेल ID, कारण आत्ताच्या मोबाईल विदाऊट ईमेल चालत नाही. तर आपल्या ईमेलवरती पण अशा बऱ्याचशा गोष्टी येतात की तुम्हाला एखादी लिंक आली जाते आणि तुम्ही नकळत त्याच्यावरती क्लिक करता, तर असे केसेस तुमच्यासोबत घडतात. तर स्पॅम ईमेल्सपासून जॉब ईमेल,
जॉब रिलेटेड ईमेल असतात, म्हणजे जॉब आहे इथे, वेकेन्सी आता आहे, XYZ company आहे, तिथे तुम्हाला लिंक देणार का अपॉइंटमेंटसाठी, हे लिंकवरती क्लिक करा, पण काय अमाऊंट असेल ते पे करा, नंतर तुम्हाला सिलेक्शन करू आपण. तर स्टुडंट काय करतात, अरे जॉब आहे, 20,000 सॅलरी सांगितले, ते लिंकवरती क्लिक करतात आणि फॉर्म वगैरे डिटेल्स पे करून 1,000 वगैरे जे पण अमाऊंट आहे ते फिल करतात आणि नंतर परत ते त्याला कळतं की अरे हे तर फ्रॉड कंपनी होती, पण तर पैसे आपण पे केले त्यांना ना, तर ते लिंक काय होते 24 आवर्स नंतर ते डिसेबल होते. म्हणजे आपण कंप्लेंट करणार, पण कोणाची कंप्लेंट करणार, कारण की ते लिंकमधून तर समजणार नाही ना कोणी लिंक आपल्याला पाठवली तसं.
आणि आताच बनावट कॉलबद्दल मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यानंतर ॲप्लिकेशनसुद्धा, जे ॲप्लिकेशन तुम्ही चेक करा, आपल्या मोबाईलमध्ये बरेचसे अननेसेसरी ॲप असतात, जे ॲप्लिकेशन आपण कधी जरी खोलतो, ठीक आहे, मी डाउनलोड केलं आहे, 6 महिने झाले तर माझ्या मोबाईलमध्येच पडून आहे, पण मी आजपर्यंत त्याला कधी ओपन नाही केलेला. आपल्या मोबाईलमध्ये क्लिअर करण्यासाठी ऑलरेडी काही ॲप्लिकेशन्स असतात आपला मोबाईल सुरक्षित ठेवण्यासाठी. क्लीनअप नावाचं एक ॲप्लिकेशन त्याच्यामध्ये कायम असतं. तर हा ॲप्लिकेशन तुम्ही आठवड्यातून एकदा तरी वापरलं पाहिजे की बाबा कुठला ॲप आहे जो मी कधी वापरत नाही माझ्या डेली जीवनात, तर त्याला ठेवण्यात काय अर्थ नाही ना. जर आपण वापरतच नाही तर ठेवून स्टोरेज का वाढवायचं? तर अशा वेळेस ते ॲप्लिकेशन्स तुम्हाला अनइन्स्टॉल करता येतील, कारण प्ले स्टोअरवरती सगळेच ॲप्लिकेशन्स बरोबर नसतात, सिक्युअर नसतात.
आणि
ठीक आहे. बऱ्याच काही टायमानंतर जर वाटलंच प्ले स्टोअरला की बाबा हा चुकीचा आहे, तर ते अनइन्स्टॉल करतात. पण टेम्पररी फक्त 1200 भरून तुम्ही वर्षभर कितीतरी ॲप्लिकेशन तुम्ही प्ले स्टोअरवरती स्टोअर करू शकता.
आणि तुमचे मुले मुलगी असतात, ते काय करतात, गेम, ओके, त्यांना सवय आहे की गेम डाउनलोड करायचा. आता एक गेम आपण 1 मंथ खेळल्यानंतर परत दुसरा गेम, तिसरा गेम, चौथा गेम, तर आपण काय करू शकतो, तेव्हा काय होतंय, गेम इन्स्टॉल केल्यानंतर तिथे अलाव करावं लागतं आपल्याला. ते स्टुडंट काय करतात, जे मुलं असतात ते yes allow, yes allow, yes allow, नंतर त्याच्यावरती काय लिहिलेलं आहे ते सगळं काहीच बघत नाही. आपण काय करतो, आपल्या फोनचं ऑपरेट कोण आहे दुसरे पर्सनला किंवा जे ते गेम आहे त्यांना आपण ते ऑपरेट देतोय ते आपल्याला समजत नाही, कारण की स्टुडंट जे तुमचे मुले आहेत ते करतात इन्स्टॉल, आपल्याला माहिती नाही त्यांनी कोणत्या गोष्टी अलाव केलेली आहे, कोणती गोष्टी नाही केलेली अलाव. तर ते तुम्ही बघा की ते कोणते गेम्स यूज करतात, कोणते गेम खेळतात आणि गेम खेळतात तर ते सुरक्षित आहे का, सिक्युअर आहे का, किंवा ते इन्स्टॉल करताना त्यांनी कोणते कोणते स्टेप्स फॉलो केले आहे ते सगळं बघायचं.
ठीक आहे.